सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णामाई शाळा नंबर वीस मधील पाच विद्यार्थिनींना सायकल वाटप. योगेंद्र थोरात यांचे कार्य कौतुकास्पद. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे त्यांच्या कामामुळे सगळीकडे प्रसिद्ध झाले असून त्यांनी एक नावलौकिक कमावला आहे. त्यांनी निवडून आल्यापासून मुलांच्या शिक्षणावरती अधिक भर दिला आहे. तर मुलांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या भौतिक सुविधा, त्यांचा वेळ वाचून तोच वेळ अभ्यासात घालण्यासाठी भौतिक सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या आहेत.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलींसाठी त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून अनेक मुलींना सायकल दिल्या आहेत. गेली वर्षभर त्यांनी हा उपक्रम राबवला. आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कृष्णामाई शाळा नंबर वीस मधील पाच विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आल्या. हा सायकल वाटपाचा कार्यक्रम महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे अनेक सहकारी उपस्थित होते. तर महात्मा गांधीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी देखील विद्यार्थ्यांना M P S C, U P S C त्याचबरोबर आपल्या सुरक्षाविषयी देखील यावेळी चांगले मार्गदर्शन केलं. यावेळी योगेंद्र थोरात यांनी सायकल दिल्याने विद्यार्थिनींनी त्यांचे आभार मानले. या प्रसंगी शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
माझे नाव दुर्वा विनायक गोरे, इयत्ता सातवी. मी कृष्णामाई प्राथमिक विद्या मंदिर, मनपा शाळा नंबर वीस या शाळेत शिकत आहे. सध्याला आम्हाला योगेंद्रदादा थोरात यांनी आमच्या शाळेसाठी पाच सायकली भेट दिल्या आहेत. आम्ही आता सातवी झाल्यानंतर इथे पुढे शाळा नसल्याने आम्हाला प परगावी जावं लागेल. ते इथून ते तास दोन तीन किलोमीटर आहे. ज क्लाससाठी पण आम्हाला बाहेरगावी जावे लागते. यासाठी जर सायकली दिल्या त्या त्यामुळे आमचा वेळ वेळ व वाचेल व त्या वेळेत आम्ही अभ्यास करू. तर योगेंद्र दादा यांना धन्यवाद.
जानकी उदय पाटील. मी प्राथमिक विद्यामंदिर शाळा नंबर वीस इथे शिकत आहे. आम्हाला सायकलीची गरज खूप गरज होती. आम्हाला छोट्या छोट्या कामासाठी असं चालत यावं लागत होतं. मग आमच्या आईने थो योगेंद्रदादा थोरात यांना सायकलीची मागणी केली. त्यांनी आम्ही मागणी घातल्या घातल्या लगेच आम्हाला त्यांनी सायकल आणून दिली. धन्यवाद.
प्रभाग वीसमधील महापालिका शाळा नंबर वीस, सातवीला पाच मुली आहेत आणि त्या मुलींना क्लासेससाठी किंवा आठवीला गावात जायला लागतं, यासाठी आपण आज त्या मुलींना सायकल दिलेली आहे. या कार्यक्रमासाठी महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे पी आय माननीय शिंदेसाहेब आलते, त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. सप सुरक्षेविषयी मुलांना मार्गदर्शन केलं. त्यांचे एम पी एस सीचे अनुभव असतील, शैक्षणिक त्यांना ज्या सूचना होत्या त्या त्यांनी केल्या. खूप मुलांना आज एक खूप चांगलं मार्गदर्शन साहेबांचं मिळालं. आणि आपल्याला माहीत आहे की दोन हजार तेवीसपासून नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांना आपण सायकल वाटप करतो. दोन हजार तेवीसला काही लोकांनी विरोध केल्यामुळे या गोष्टी थांबल्या होत्या, मात्र आता परत मी माझ्या पैशानं या गोष्टी चालू करायला लागलोय. शैक्षणिक सुविधा, भौतिक सुविधा कशा मुलांना जास्तीत जास्त मिळतील प्रभाग वीसमध्ये, याकडे आमचं पहिल्यापासून लक्ष आहे. दप्तरं झाली, वह्या झाल्या, मुलांच्या बसेस झाल्या. आता जे घाटावर सारख्या ज्या लांब शाळा आहेत त्यांच्यासाठी सायकल आम्ही उपलब्ध करून देत आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणजे प्रभाग वीसमधील जी कृष्णा घाटाची शाळा आहे तिथल्या आज सातवीच्या मुलींना आणि मागच्या वर्षी ज्या सातवीला होत्या मुली त्यांनाही आज सायकल दिली.